माझ्यासोबत की कोळीवाडे हे क्लस्टरमध्ये जाऊ शकत नाहीत, उंच इमारतीत जाऊ शकत नाहीत. कोळीवाड्यांचा विकास म्हणजे जसे आहेत तशीच पक्क घरी कशी घरं देऊ शकतो. डीसीआर मध्ये थोडा बदल करून आपण त्यांना सीआरझेड काही वेगळा देऊ शकतो का? डीसीआर मध्ये मासे सुकवण्यासाठी, बोटीच्या डॉकिंगसाठी, कोल्ड स्टोरेजसाठी ह्या काही जागा आपण करून देऊ शकतो का? कारण अनेक त्याच्यावर अडचणी आहेत. तर मला वाटतं ह्याच्यावर विचार होणं गरजेचं आहे, तरच मत्स्य व्यवसाय आपल्या राज्यात वाढू शकेल. शेवटची गोष्ट म्हणजे डेअरी, डेअरीचा जो विषय आलाय, दुग्ध व्यवसाय. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे वरळीमध्ये वरळी डेअरी आहे आणि समोर डेअरी टेनमेंट आहे. माझी विनंती ही राहील शासनाकडे की वरळीची जी डेअरी आहे तिथे इमारत न बांधता ओपन स्पेस चांगलं वरळीकरांसाठी, मुंबईकरांसाठी मोकळं मैदान असू शकतं, तिथे पर्यटनासाठी काहीतरी चांगलं येऊ शकतं. मला वाटतं सगळीकडे कॉन्क्रीट आणि सगळीकडे ब्रिक मोर्टार न बांधता चांगली मोकळी जागा होऊ शकते. आणि जिथे डेअरी टेनेमेंट आहे म्हणजे रस्त्याच्या पलीकडे आत्ता त्या बिल्डिंगी पडण्यास आल्या पडण्यासाठी आल्यात, मोडकळीस आहेत, त्या तिथे रिपेअर होऊन जे डेअरीचे आमचे कामगार आहेत त्यांना चांगली घरं, आमच्या सरकारी कर्मचाऱ्यांना चांगली घरं मिळू शकतात, जे रिटायर होत आहेत त्यांच्यासाठी देखील चांगली मोफतची घरं आपण बांधू शकू आणि police हाऊसिंग तिथे तिथे येऊ शकतं. मला वाटतं ह्याच्यावर विचार होणं गरजेचं आहे. एक महत्त्वाचा विषय माझ्याकडून किंवा कोणाकडून राहू नये म्हणून आत्ता आपण पाहतोय सार्वजनिक बांधकाममध्ये साधारणपणे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आत्ता पडला, दोन महिन्यापूर्वी पडला मालवणमध्ये, राजकोट किल्ल्यामध्ये, बरोबर आहे ना? अध्यक्ष महोदय, मला वाटतं आपल्या सर्वांनाच वेदना झालेल्या आहेत. आपण सर्वच तिथे जाऊन खेद व्यक्त केलं, दुःख व्यक्त झालं. मी हा आरोप करणार नाही की या सरकारचा हेतू नाहीये, कदाचित सरकारचा हेतू असेल की चांगलं अजून भव्य दिव्य तिथे स्मारक व्हावं, भव्य दिव्य पुतळा बनावा आणि शंभर टक्के बनायलाच पाहिजे, ह्याचे आम्ही सर्वच इथे आमदार बसलेलो आहोत, आमची आमचं सगळ्यांचं एकमत आहे. पण अध्यक्ष महोदय, मी मुख्यमंत्र्यांच्या नजरेत एक आणून देऊ इच्छितो की ह्या सप्लिमेंटरी डिमांडमध्ये, ह्या पुरवणी मागण्यांमध्ये ह्या मागणीसाठी फक्त हजार रुपये, फक्त हजार रुपये इथे नोंद झालेली आहे. जे कोणी अधिकारी ह्या फसवणुकीत असतील, कदाचित मुख्यमंत्री महोदयांच्या पण हे नजरेत आलं असेल, मी काही याच्यात कोणावर आरोप करत नाहीये, पण मुख्यमंत्री महोदयांना मी आत्ता विनंती करत आहे, आवर्जून विनंती करत आहे की ह्याच्यासाठी जो कोणी दोषी असेल, हा अपमान आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, जो कोणी दोषी असेल की छत्तीस कोटीचा पुतळा पुतळा आपण सांगतो की अधिकचा द्या, पण एक हजार रुपये अध्यक्ष महोदय ह्याच्यात तुम्ही दाखवताय, त्या अधिकाऱ्याला सस्पेंड लगेच केलं पाहिजे, ही माझी मागणी राहील. पुन्हा एकदा हे जे विषय मी मांडलेले आहेत, कुठेही काही पुरवणी मागणीत बदल मागत नाहीये, पण या धोरणात्मक जर बदल केले तर महाराष्ट्राचा फायदा होईल. विरोधी पक्ष म्हणून, जबाबदार विरोधी पक्ष म्हणून या मागण्या मी आपल्याकडे मांडत आहे. धन्यवाद.
श्रीमती रंजनाताई जाधव.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यावरती मागण्याकरीत मी उभी आहे. अध्यक्ष महोदय, मी आपली आभारी आहे की आपण मला उद्योग, ऊर्जा आणि सार्वजनिक बांधकाम.